palghar जिल्ह्यातील डहाणू डेहणापळे ह्या गाव हद्दीतून bullet train जात असल्याने त्यामधून मथी देवजी मोहरा ह्या आजींची जमीन bullet train प्रकल्पात गेली असता त्या आजींना नवऱ्याने दिशाभूल करून देवजी मोहरा याने त्याच्या दुसऱ्या पत्नीच्या नावे मोबदला रेशमी उर्फ मथी देवजी मोहरा करून लाखोचे पेमेंट काढून घेतले. जशी ही घटना मथी देवजी मोहरा हिला समजताच तिने नवऱ्याशी संपर्क केला. त्यावेळेस देवजी मोहरा याने तिला 1 लाख रुपये देऊन पुढचे 10 लाख टप्प्याटप्प्याने देईल असे बोलणे झाले होते. परंतु 2 वर्ष उलटून गेली तरी नवरा पैसे देत नाही म्हणून मथी देवजी मोहरा हिने बऱ्याच ठिकाणी हेलपाटे खाल्ले. कोणीही आजीला न्याय मिळवून देत नव्हते. हताश झालेली आजी देव मारुती पोरे ह्यांना भेटली. तेव्हा देव मारुती पोरे यांनी निर्भीड पत्रकार संघ कोकण विभाग प्रमुख माधव तला यांना भेटून आजीची तक्रार संघटनेत घेऊन बातमी प्रसारित करण्यात आली.
हिस्सा मला मिळला पाहिजे, पूर्ण हिस्सा मिळला पाहिजे. माझे जमिनीचा, माझ्या कष्टाची जमीन आहे. फारेस्टीवाल्याची तिची नाही नावावर करले. फारेस्टीवाले लोकांनी माझे नावावर केलेले आहेत. दोन फारेस्टीवाले आले, ते नावावर माझे करणीवाला आहे मालिक. एक भरवाड जातीचा चरी कोटबी गुल्ल्या करून नाव होता, एक दुसरा होता, त्याचं नाव नाही नाही माहीत मला. हां, पण त्यांचा परिवार असेल, ओळखत आहे त्यांना.
तुझी जी तुझी नवऱ्याची दुसरी बायको आहे, तिचे नाव काय आहे?
पहिली होती ती मेलेली तरी कोणबीची,
काय झालं तिला?
मला माहिती नाही. ती मेल्यावर मग मला त्याची लग्न केली.
हा, तिचे नाव काय?
आता दुसरी बायको ठेवली रेशमी. तर तिच्या नावाचं केलं, मथी केली ना, जमीन नावावर केली. तर तिची कशी जवार झाली? जमीन तर माझी नावावरती आहे, मी मालिक आहे जमिनीचा.
व निर्भीड पत्रकार संघटनेच्या नावाने आजी मथी देवजी मोहरा यांची तक्रार police अधीक्षक palghar येथे केली असता कर्तव्यदक्ष जिल्हा police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी सदर घटनेतील पोलिसांना सूचना केल्याने 5 दिवसातच आशागड police ठाणे येथे चौकशी चालू करण्यात आली. देवजी मोहरा व रेशमी मोहरा यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल होईल या भीतीने देवजी मोहरा याने palghar मध्ये जाऊन वकील तयार करण्यात आला. वकिलाने त्याची बाजू ऐकून त्यांच्यावर गुन्हा होऊ शकतो म्हणून RPI पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सुरेश जाधव यांना मध्यस्थ करून देवजी मोहरा याने पीडितग्रस्त वृद्ध महिलेला मथी देवजी मोहरा हिला 3,50,000 चेकने पैसे देण्यात आले. अखेर सुरेश जाधव यांच्या प्रयत्नाने दोन्ही नवरा बायकोचा समझोता करण्यात आला व आजीला न्याय मिळाला. समझोता करण्याकरिता निर्भीड पत्रकार संघ palghar जिल्हा अध्यक्ष शिवप्रसाद कांबळे, आशागड police ठाण्याचे police अधिकारी डांगे, सामाजिक कार्यकर्ते रामा भोईर, देव मारुती पोरे हे उपस्थित होते. पत्रकारांनी अशा पद्धतीने जागरूकतेने काम केल्यास अन्यायग्रस्तांना न्याय मिळवून देता येऊ शकतो. अशा पद्धतीने पत्रकारांनी आपल्या पत्रकारितेची ताकद अन्यायग्रस्त महिलेला न्याय मिळवून देण्यासाठी खर्ची केल्याने सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, न्यूज police रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम आपलं नाव आणि हुद्दा सांगा सर.
मी सुरेश जाधव, जिल्ह्याचा अध्यक्ष, Republican Party of India, UPTC member, जिल्हा परिषद palghar जिल्हा नियोजनला. आणि मी आज येथे आशागड police स्टेशनला मतीबाई देवजी मोहरा यांच्या न्याय हक्कासाठी आलो होतो आणि तिला न्याय मिळवून देण्यासाठी तिला जे काय तिचा व्यवहाराचा देणं घेणं बाकी होतं, त्यामध्ये आम्ही आमच्या RPIचे कार्यकर्ते, त्यामुळे दलित पंथाचे कार्यकर्ते, सर्व विविध पक्षाचे पदाधिकारी आणि PI साहेब पी.
नाव आणि हुद्दा सांगा सर प्रथम.
<clears throat> माझं नाव देव मारुती पोरे. मी लोककल्याण सामाजिक संस्थेचा अध्यक्ष आहे आणि गेल्या महिन्यापासून मती देवजी मोरा ही आजी आमच्याकडे आली होती न्यायासाठी. आम्ही बरेच एक महिनापर्यंत तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला, पण आज त्यांना आपले RPFचे सुरेश जाधव साहेब यांनी मध्यस्थी करून त्यांना एक प्रकारे न्याय मिळाला. त्यांच्याकडून आभार मानतो आणि आशागड police स्टेशनचे जे PS आहे डांगे साहेब, त्यांचे पण मी आभार मानतो की एक आपल्या आजीला न्याय मिळवून दिला असं त्यांना.
News police reporter Madhav Talha, Dahanu.